पश्चिम विधानसभा मतदारसंघातील सैन्य दलाच्या नवीन नियमानुसार म्हाडा कॉलनी येथील जमिनीवर रहिवाशांना घरं बांधता येत नसल्यानं तेथील नागरिकांना त्रास सहन करावा लागत असून स्थानिक आमदारांनी देखील या विषयात काहीच हालचाली केल्या नसल्यानं पश्चिमच्या विद्यमान आमदारांवर स्थानिक नागरिकांनी रोष व्यक्त केलाय.
नमस्कार, मी एडीएनमध्ये सर्व दर्शकांचं स्वागत करते. मी उमा शिंदे. आज मी उभी आहे तिसगावमधील म्हाडा कॉलनी या ठिकाणी. अ, मी मागील काही दिवसांपासून ग्राउंड रिपोर्ट एडीएनच्या दर्शकांसाठी घेऊन येत आहे. तसाच ग्राउंड रिपोर्ट आज मी तिसगाव येथील म्हाडा कॉलनीतून घेऊन येत आहे. आपण माझ्या मागे किंवा माझ्या बाजूला बघू शकता की ही छावणी मिलिटरी कॅन्टोन्मेंट एरियाचा हा भाग आहे आणि ही तिची भिंत आहे. त्याच्या लगतच आता काही वसाहत आपल्याला पाहायला मिळू शकते. हे घरं मागील म्हणजे दोन हजार चार पाच पासून या ठिकाणी आहेत. सिडकोची ही वस्ती आहे, परंतु आता अ, इथल्या नागरिकांना काही समस्यांना सामोरं जावं लागतंय. आपण हे घर पाहू शकता की तिथे हे घर विक्री आहे असा फलक लावलाय, परंतु हे घर विकत घेण्यास देखील कोणी तयार नाहीयेत. तर या नेमक्या इथल्या स्थानिकांच्या अडचणी काय आहेत ते आपण जाणून घेऊयात. याचा मुख्य विषय म्हटलं तर दोन हजार सोळा साली एक सर्क्युलर निघालं. त्या सर्क्युलरमध्ये असं सांगण्यात आलं की पूर्वी ह्या कॅन्टोन्मेंट एरियाचा जो बफर झोन होता तो दहा मीटरचा होता, परंतु दोन हजार सोळाच्या सर्क्युलरनुसार हा बफर झोन शंभर मीटरचा करण्यात आला आणि या बफर झोनमध्ये जे नवीन बांधकाम आहे त्यांना परवानगी नाकारण्यात आली. दोन मजल्यापर्यंतची परवानगी आधी दे-, देण्यात आली होती, मात्र त्यानंतर ती परवानगी देखील काढून घेण्यात आली. तर इथल्या स्थानिकांकडूनच आपण जाणून घेऊयात की त्यांना इथे राहताना नेमक्या कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. तिसगावमधील म्हाडा कॉलनीतील काही रहिवासी आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की त्यांच्या नेमक्या समस्या काय आहेत. मावशी, तुम्ही मागील काही वर्षांपासून इथे राहतात, तुम्ही इथल्या रहिवासी आहात, तर या बफर झोनमध्ये आता तुमचं घर येतंय, त्यांनी दहा मीटरची मर्यादा वाढवून शंभर मीटर केली, तर तुम्हाला त्याच्यामुळे काय समस्या होत आहेत?
आम्हाला बांधकामाला परमिशन नाही. पन्नास मीटरपर्यंत त्यांचा निकाल लागलेला आहे तोपर्यंत तरी पण ते बांधू देत नाहीत. आणि सिडको बु जाऊ बोलू पण देत नाही आणि म्हाडामधले पण आम्हाला उभं राहू देत नाहीत. आणि त्यांच्याकडून आम्ही विकत घेतलेलं आहे, आम्ही काही इथं ताबा केलेला नाही. पाण्याचा पण प्रॉब्लेम आहे, रस्त्याचा पण प्रॉब्लेम आहे. आणि खालच्या साईडला तीन मजलीचं परमिशन आहे आणि वरच्या माळात सिंगल पण बांधकामाला परमिशन नाही देत.
याच्या आधी कुणाकडे याची तक्रार वगैरे केली होती का?
हां, कलेक्टरपर्यंत पण गेलेलो आहेत, शिरसाट सर पण आलेले आहेत इथं आणि मिलिटरीवाले पण येऊन गेलेले आहेत. तर सिडकोची त्यांची पण इथं मिटिंग झालेली, तरी पण त्यांनी काही आणखीन आमचा निर्णय घेतलेला नाही.
फक्त आश्वासनं देऊन आम्ही बघू म्हणतायत.
आश्वासनं देत आहेत आणि नाही परमिशनला ते नाहीच म्हणतायत, परमिशन नाही म्हणतायत.
मावशी, तू मावशी, तुम्ही तुम्ही देखील इथल्या रहिवासी आहेत, तर तुम्हाला काय प्रॉब्लेम इथे येत आहेत?
आमचं बी परमिशन नाही घराला, रोड नाही, पाणी वेळेवर येत नाही. काय आता आम्ही घरं तर घेतले, आता त्याच घरात आम्ही ॲडजस्ट करतो. एवढंच असं म्हणजे आमचं व्हायला पाहिजे ना, घराला परमिशन भेटलं पाहिजे, एवढीच इच्छा आहे आमची बस.
घर किती खोल्यांचं आहे तुमचं इथलं?
आता सध्या दोनच रूम आहेत, असं पत्र्याचं एक काढलं आपलं येडवाकडं आणि चालू आहे तसंच.
अ, दोन मजली बांधकाम वगैरे काही केलं नाहीये?
दोन नाही, दोन मग आमची इच्छाच होत नाही ना बांधकाम करायला. आम्ही एवढं हे करू, रिस्क घेऊ शकत नाही ना. परमिशन नसून बांधणार कसं आम्ही? हां, आम्ही आमच्या एक तर गरीब परिस्थिती, कसं कसं करणार आम्ही? त्याच्यामुळे आम्ही आता आम्हाला परमिशन भेटलं तरच बघू, असं आमची इच्छा आहे बस.
तुमचं देखील मावशी इथं घर आहे, तर तुम्हाला काय वाटतंय?
मला पण तेच वाटतंय, आता रोड नाही, घर इकरी होत नाही, बांधकाम करायला परमिशन देत नाही. म्हाडानं दिलं तर सिडको आड आडवं येतं, सिडको तर लगेच जवळ पण करत नाही. डॉक्युमेंट तिथं पडेल राहिले तरी ते हात पण लावत नाही.
शासनाला देखील इथून तक्रारी करण्यात आल्या, त्यांच्याकडनं कसा प्रतिसाद मिळालाय तुम्हाला?
ते काय नुसतं म्हणते करू करू, काही करत नाही ते.
जेव्हा तुम्ही घर खरेदी केलं तेव्हा तुम्हाला सांगितलं होतं की की बफर झोन एवढा आहे, आधी तुम्हाला याची कल्पना होती का?
हां, नाही नाही, तेव्हा नव्हती.
आणि मग कधी सांगण्यात आलं की तुमचं घर आता बफर झोनमध्ये येतंय आणि तुम्हाला बांधकामाला परवानगी नाही?
आता दोन वर्षापासून आहे ना, दो सोळापासून, दोन हजार हा सोळापासून.
त्याच्यानंतर मग काही बांधकाम इथे झालंच नाही?
नाही.
मावशी, तुमचं पण घर इथं आहे, तर तुमचं केलंय का बांधकाम वगैरे?
हो, माझं दोन मजली बांधकाम आहे. पण मला असं वाटत पण नाही की मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहते, कारण रस्ते नाही आहेत, पाणी वेळेवर येत नाही, लोकल असं वाटतं की मी माझ्या खेडेगावामध्येच आहे अजून स्थित. माझे मुलं शिकायला आहेत, त्यांना काही सुखसोयी नाही आहेत, इथून रिक्षानं जावं लागतं. हे हे एरिया पहा तुम्ही, दाखवा हे लोकल किती एरिया आहे, इथं कसं राहायचं, कोणी बी येतं.
एकदम कॅन्टॉनमेंट एरियाच्या भिंतीला लागून तुमचं घर आहे, तुम्ही त्याचं दोन मजली बांधकाम केले, तर याच्यावर काही कारवाई करण्यात आली होती त्यांच्याकडनं?
नाही, कारवाई आम्हाला परमिशन होतं त्या काळामध्ये, खूप वर्ष झाले त्याला, दहा पंधरा वीस वर्ष होत आले आता त्याला बांधकाम झालेले, पण अजून काही सुखसोयी नाही आहेत, पाणी वेळेवर येत नाही, रस्ते नाही आहेत, मुलं जातात असंच जातात रिक्षामध्ये, तिथपर्यंत पायी जावं लागतं त्यांना.
अच्छा,
हा सगळ्या वेळेचे बंधन राहते ता.
बरं.
हेच प्रॉब्लेम.
तुमचंही मावशी इथे घर आहे, तर काय आहे तुमचं म्हणणं?
हो, आमचं पण घर इथे आहे, पण परवानगी नाही, काही नाही त्याला बांधायला. रस्ते नाही तर पाणी येत नाही वेळेवर.
मग कोणाकडे तक्रार वगैरे नाही केली?
केलेली केली ना, संजय शिरसाटकडे ते सगळीकडे केलेली.
दोन मजली बांधकाम केलं तर त्यांच्यावरती काही कारवाई करण्यात आली होती, तर मग त्याची काही आयडिया आहे तुम्हाला?
नाही, कारवाई करण्यात आली होती आणि त्यांच्यावर केस पण झालेले आहेत. त्यांचं परमिशन असताना त्यांच्यावर केस केलेले आहेत मिलिटरीवाल्यांनी, चार पाच जणांवर केस केलेले आहेत. कारण कसं आहे, त्यांनी परमिशन काढून आणि आम्ही काही ताबा केलेला नाही आहे घरांवर, आम्ही लिगली कामं करूनसुद्धा आमच्यावर केस होत आहेत. आमचे मिस्त्री पण त्यांनी उचलून नेत आहेत, मिस्त्र्यांना नेऊन तिथं टा ह्याच्या प पुलावर नेऊन सोडून देतात, बांधकाम करू देत नाहीत.
म्हणजे एक दडपशाही इथल्या नागरिकांवरती सुरू आहे सध्या.
दडपशाही, हां, दडपशाही चालू आहे नागरिकावर. त्यावेळेस कलेक्टर सर आले, त्यांनी पण काही आमच्यावर हे घेतलं नाही.
इथं तुम्ही म- मागील काही वर्षांपासून कायदेशीर प्रोसेस करताय, तर तुम्हाला त्याचा काही रिस्पॉन्स मिळाला की काय काय केलंय तुम्ही नेमकं?
नाही मिळाला, नाही मिळाला. आम्ही आमदार सरांना पण दिलं होतं निवेदन, कलेक्टर सरांना पण दिलेलं आहे, म्हाडाला पण दिलेलं आहे निवेदन, सिडकोला पण दिलं आहे, पण त्याच्याबद्दल आम्हाला काही त्यांनी आणखीन हे केलेलं नाही आमच्याबद्दल, की आम्हाला आणखीन परमिशनचा काही विचार केलेलाच नाही. त्यांनी नुसत्याच म्हणतात मिटिंग घेऊ आणि घेतली पण नाही.
आता याच्यानंतर अ, तुम्ही जी काही अ, कायदेशीर प्रोसेस कराल तर तुमची काय अपेक्षा आहे नेमकी शासनाकडनं किंवा इथले स्थानिक जे काही आमदार वगैरे आता असतील तर तुमचं काय मागणी असेल त्यांच्याकडनं नेमकी?
आमची मागणी एकच, आम्हाला परमिशन द्या, नाहीतर मग घरं बदलून द्या.
तुम्हाला जागा दुसरीकडे दिली तर मग तुम्ही इथून हे अ, म्हणजे अ, इथं परवानगी नसली तरी दुसरीकडे प्रोव्हाइड करून द्यायची अशी तुमची मागणी आहे.
मागणी आहे आणि आम्ही तशी मागणी केलेली पण आमदार सरांकडं पण तशी मागणी केली, म्हाडाकडं पण केलेली, आणि ते काहीच त्याच्यावर रिक्स घेत नाहीत. एकतर घरं स्लॅब पण सर मॅडम पडायला आलेली, तर काही लोकांचे स्लॅब पडलेत, ते पण आम्ही त्यांना फोटो नेऊन दिले, दोन तीन वेळेस अर्ज पण केले, तरी ते हे करत नाहीत.
आता आमच्या पोराच्या अंगावर स्लॅब पडला होता, अंगावर पडला होता स्लॅब, तर आम्ही फोटो दाखवला होता माडात जाऊन सनी तिकडं स्लॅब पडला म्हणून आम्हाला परमिशन द्या म्हणून.
अंगावर. मग काय त्याच्यावरती करण्यात आलं?
ते म्हणते आमच्याकडून परमिशन आहे तुम्हाला, सिडको देत असले तर बघा. सिडको काही परमिशन देत नाही,
नाही, बदल तर करावंच लागेल मग आम्हाला, कारण आमची प्रगती केलीच नाही, आमच्याकडे त्यांनी लक्षच दिलेलं नाही आतापर्यंत, तर आम्ही कसं आहे त्यांना मतदान करणार आता.
तुम्हाला काय वाटतं मावशी, तुम्हाला पाहिजे बदल?
आम्हाला जो आमचा विचार करेन आम्ही त्यांचा विचार करू.
आज आजपर्यंत कोणी विचार केला मग?
कुणीच नाही केलेला, कुणीच विचार नाही केलेला.
कोणीच नाही केला.
सगळे मतलबी, सगळे मतलबी मतलबापुरतंच हे करतात, यूज करतात. आमचा जो विचार करेन आम्ही त्याचा विचार करू, बस. आम्हाला माहीत नाही आम्ही कसे कसे दिवस काढतो आम्हाला माहिती आहे.
तुम्हाला काय वाटतंय मावशी?
आमचं पण तेच मत आहे, जे का आमचं काम करीन त्यांनाच आम्ही मत देऊ. आतापर्यंत त्यांनी काही केलेलं नाही, केलं आता इथून पुढं आम्ही त्यांना मत द्यायला तयार आहे.
अजूनही अजूनही परत संधी द्यायला तयार आहेत की बदल पाहिजे, दुसरा नवीन माणूस येऊन पाहिजे कोणी?
हां, बदल पाहिजे. हा, बदल पाहिजे.
तुमचं काय म्हणणं आहे मावशी?
आम्हाला पण पाणी येत नाही, काही नाही. रोज आठ आठ दिवसाला पाणी येतं, पाणी नसतं आठ आठ दिवस.
आमदारांकडे या संदर्भात, पाण्यासंदर्भात कधी तक्रार केली होती का?
केली, बरेच वेळेस केलेली ना आम्ही.
मग त्याच्यावर काही उपाय केला?
काहीच नाही. हो हो करतात सगळेजण, कोणीच काही करत नाही.
मग आता काय वाटतं परत अ, आमदार अ, हवेत का तेच की बदल पाहिजे?
बदल म्हणजे आमचे सा समस्या सोडवावी ना त्यांनी, आम्ही बदल करू.
दुसरं कोणाला संधी देणार देणार यावेळेस?
नाही, अजून काही नाही नक्की.
काय मावशी तुमचं काय म्हणणं आहे?
पाण्याची वगैरे समस्या आहे. परत सगळी सुविधा नाही आहे इथं, त्याच्यामुळं सगळीच व्यवस्थित स सोय वगैरे पाहिजे. बाकी मुलांचं पण बरेच प्रॉब्लेमच येतात, बाहेर जायचं वगैरे, गाड्यांचं वगैरे, ॲटो इथपर्यंत येत नाही बरेचसं येतात.
रस्त्यांची प्रॉब्लेम आहे तुम्हाला एकंदरीत.
रस्त्याची प्रॉब्लेम आहे. हो.
मग रस्त्यांच्या समस्येबद्दल काही अ, निधी वगैरे तुम्हाला दिला इकडे विकासासाठी?
मध्ये केला होता है ना. बाकी मग काही नाही अजून एवढं थोडंफार केलं, आता परत मध्ये गॅप दिला आता त्यांनी. आणि सगळ्यात जास्त पाण्याची आणि घराची म्हणजे ते लक्षच नाही देऊ लागले.
बाकी काय.
तुमचं काय म्हणणं आहे मावशी?
आमचं रस्ते करा, पाणी द्या, या घरांची सोय लावा. कोणी घेत नाही ते घरं. आणि ज्यांना आमचं चांगलं काम करेल त्याला आम्ही निवडून देऊ.
परमिशन.
हे का विचारायचा प्रश्नच नाही ना याच्यामध्ये. काय ज्यांना आमचे कामं करतो त्याला आम्ही निवडून देऊ.
मग आजपर्यंत ज्यांना निवडून दिले त्यांनी कामं केलेत का?
नाही केले काय असेच आहेत हे पाहून राहील नाही का? परिसर दिसतोच ना आपणाला, कामं केले की नाही केले हे ते परिसर सांगतोच तिथल्या गेल्याच्या नंतर. आणि इथं सगळे आलेत, कलेक्टर आलेले आहे, आमदार आलेले आहे, नगरसेवक आलेले आहे.
म्हणजे सगळे भेटी घेऊन येतात, आश्वासनं देतात, पूर्ण कोणी कोणी केलेत का आश्वासनं?
हां, आश्वासन पूर्ण कोणीच केलेलं नाहीत. नाहीतर असे वीस वीस वर्ष आता मोठे लग्नाचे मुलं झालेत, ते कसे राहायला पाहिजे लोक? त्यांचा प्रश्न आहे ना, फॅमिली प्रश्न आहे ना. तुम्ही चांगलं राहता बंगल्यात, त्यांना नको का बंगला? हां, इथं सगळे गरीब आणि छोटे छोटे लोक राहतात, गरीब वस्ती आहे, त्याला डेव्हलप करा तुम्ही. तुम्ही तुम्ही डेव्हलप करा, आम्ही तुम्हाला डेव्हलप करू.
नक्कीच. मावशी, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं पण काय नाही, ज्यांनी आमचं सुविधा केली त्यालाच आम्ही करू मतदान तर.
बरं.
हो.
आपण बघतोय की इथल्या स्थानिक नागरिकांच्या ज्या काही मूलभूत समस्या आहेत, उदाहरणार्थ रस्त्याची समस्या, पाण्याची समस्या, घराची समस्या, अन्न वस्त्र निवारा हा एकंदरीत मूलभूत प्रश्न असतो आणि इथले नागरिक अजूनही त्याच्यापासून वंचित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि जो कोणी आमच्यासाठी त्या समस्या सुधारेल, आम्हाला अ, आमच्या इथला विकास करेल, अशी अशा उमेदवाराला आम्ही निवडून देऊ, अशी त्यांची मागणी आहे. आणि याचं प्रतिबिंब आपल्याला येणाऱ्या निकालात दिसेलच. तोपर्यंत पाहत रहा एडीएन न्यूज.